नमस्कार. रियाच्या वडिलांनी म्हणजेच विक्रांतनी रियाला घरामध्ये कोंडून ठेवलेलं असतं. त्यामुळे रियाने रवीला मेसेज पाठवलेला असतो. रवी तो मेसेज बघून खूपच घाबरतो. मीरा रवीला बोलते, रवी भाऊजी काय झालंय, तुम्ही अस्वस्थ का आहात? रवी भाऊजी प्लीज समजून घ्या, तुमचा दादा कसा आहे माहिती आहे ना तुम्हाला? तुम्ही प्लीज समजून घेतलं तर बरं होईल. रवी भाऊजी तुम्ही काळजी करू नका, सगळ्याच गोष्टी आपण व्यवस्थित नीट पार पाडू. खरं सांगायचं तर रवी भाऊजी मला तुमच्या या गोष्टी पटतच नाही आहेत. खरं सांगायचं तर मला या वागण्याचा खूप त्रास. अहो रवी भाऊजी काहीतरी बोला, तुम्ही जर का काहीतरी बोलला तर आपल्याला निर्णय घेता येईल. खरं सांगायचं तर मला यांचं वागणंसुद्धा पटत नाही, पण शेवटी त्यांना किती राग आहे तुम्हाला तर माहितीच आहे. आणि राग तर असणारच ना, कारण त्या एम डी साहेबांनी काय काय केलं हे तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच रवी बोलतो, मला काही करून तिकडे झालं जायला पाहिजे. जर का मी तिकडे गेलो नाही तर रियाचं लग्न लावण्यात येईल. नाही नाही, मला हे लग्न थांबवलं पाहिजे. वहिनी रियाला कोंडून ठेवलंय तिच्या डॅडनी, मला तिथून तिला सोडवलंच, आणि जर का मी तिला तिथून सोडवलं नाही ना तर खूपच विचित्र गोष्टी घडतील. मला शांत राहून चालणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, काय रियाला कोंडून ठेवलंय? पण रियाला कोंडून ठेवण्याचा प्रश्नच काय? वडील आहेत ना ते तिचे, तरीसुद्धा तिच्यावरती अशी जबरदस्ती करतात. मला तर हे वागणं त्यांचं पटलेलंच नाही. रवी भाऊजी तुमचं रियावरती खूप प्रेम आहे आणि त्या मुलीचं सुद्धा तुमच्यावरती खूप प्रेम आहे. रवी भाऊजी काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे, आपल्याला शांत राहून चालणार नाही. रवी भाऊजी तुम्ही काळजी करू नका, मी आहे तुमच्यासोबत. तेव्हा लगेच रवी बोलतो, वहिनी तुझाच काय तो आधार, तूच काहीतरी करू शकतेस वहिनी, मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच रिया असं बोलत मीरा बोलते, तुम्ही काळजी करू नका, मी काहीतरी नक्की करणार. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सत्याने हे सर्व बोलणं ऐकलेलं असतं आणि सत्या मोठ्याने बोलतो, मला कळतंय माझ्या बापावरती अन्यायच झालाय, माझ्या बापाच्या जे बाबतीत जे काही झालं त्याला जबाबदार तो विक्रांत ढवळीकर आहे, पण त्याची शिक्षा या पोरांना का द्यायची? नाही नाही, त्याची शिक्षा मी या पोरांना देऊ शकत नाही. मला काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू तेच मला कळत नाही. पण मी शांतपणे राहणार नाही म्हणजे नाही, मला लवकरात लवकर निर्णय घेतलाच पाहिजे. आणि म्हणूनच कदाचित सत्यजित तावातावात घरातून निघतो आणि तो रियाच्या घरामध्ये आलेला असतो. तो मोठमोठ्याने रिया रिया अशी हाक मारतो.
तेव्हा मात्र विक्रांत मोठ्याने बोलतो, काय चाललंय, का सारखी सारखी हाका मारतोय, चल निघ इथून, उगाच इथे थांबू नकोस आणि डोक्याला ताप तर करूच नकोस, निघ, नाहीतर पोलिसांना बोलवेन आणि तुला अटक करवेन. तेवढ्यात मात्र सत्यजित बोलतो, तुला माहिती आहे का तू तुझ्या पोरीला कोंडून ठेवलंयस, तिच्यावरती अन्याय करतोयस आणि एवढंच काय तर तू तिच्यावरती जबरदस्ती करून तिचं लग्न लावण्याचा प्रयत्न करतोयस, यासाठी मी तुला स्वतः जेलमध्ये टाकू शकतो आणि तशी तक्रारसुद्धा मी तुझ्या विरोधात केले. एक काम कर, तुझ्या मुलीला लवकरात लवकर कोंडून ठेवलंयस ते बाहेर काढ. तेव्हा लगेच रियाची आई बोलते, तू कोण सांगणार आम्हाला आमच्या मुलीच्या बाबतीत आम्ही काय करायचं आणि काय नाही ते, मुळात तुला बोलायची गरजच नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, मला तर या विषयावर भाष्यच करायचं नाही, विषयच संपला, निघ पहिल्यांदा इथून. तेव्हा लगेच सत्यजित आत जातो आणि रियाच्या बेडरूमचं कुलूपच तोडतो. तेव्हा मात्र रिया बाहेर येते आणि डिरेक्टली सत्याला मिठीच मारते. तेव्हा लगेच सत्या तिच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतो, रिया तू अजिबात काळजी करू नकोस, तुझा सत्या दादा आलाय ना, तो तुला सुखरूप इथून बाहेर काढणारच. आणि जर का कुणी मध्ये यायचा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा त्याला संपवल्याशिवाय मी राहणार नाही आणि मला तर आता याविषयी बोलायचंच नाही, मुळात हा विषय समाप्त आहे आणि मी तर आता शांत बसणार नाही म्हणजे नाही, मला आता शांत बसायचंच नाही, मला काहीतरी केलं पाहिजे पण ते कसं तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला समजतच नाहीये की काय करावं ते, पण जे काही आहे ते सर्व तुमच्या समोर आहे. तेव्हा लगेच सत्यजित रियाचा हात धरतो आणि रियाला तिथून घेऊन जात असतो. तेवढ्यात विक्रांत मोठ्याने बोलतो, ए सत्या माझ्या मुलीचा हात सोड. तेव्हा लगेच सत्या बोलतो, तुझ्या मुलीवरती माझ्या रव्याचं खूप प्रेम आहे आणि काही झालं तरी मी माझ्या रवीसाठी काहीही करू शकतो, कोणत्याही थराला जाऊ शकतो, काहीही वागू शकतो, पण मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. मी सगळं काही नीट करणार म्हणजे करणारच आणि त्यासाठी हा सर्वस्वी निर्णय आहे. आता तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा मी शांत बसत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच बंद करा, विषय वाढवूच नका, मुळात मला या विषयावर काहीच बोलायचं नाही, आता जर का विषय थांबवला तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, पुरे, आता कुणीही मध्ये पडायचं नाही. आणि तो रियाला घेऊन तडक त्याच्या घरी येतो. तेव्हा विक्रांत मात्र चांगला चिडलेला असतो. विक्रांत मोठ्याने बोलतो, बघितलंस बघितलंस का आपल्या मुलीची एवढी हिंमत की ती आपल्या समोरून इथून निघून गेली. आता काही झालं तरीसुद्धा मी हिला माफ करणार नाही, पण हिचं लग्न मात्र मी ठरवलेल्या मुलाशीच होणार. इकडे मात्र सत्यजित रियाला घेऊन घरी आलेला असतो. रियाला बघून रवीला खूपच आनंद होतो आणि रवी बोलतो, thank you दादा, कारण तुझ्यामुळे रिया इथे आली. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, हे बघ, मी रियाला इथे आणलंय ते तुझ्या प्रेमाखातर, पण तो ढवळीकर काही शांत बसणार नाही, त्यामुळे मेहरबानी करा आणि तुम्ही घराबाहेर दोघंही पडू नका. काहीही कारण असलं, कुणीही फोन केला तरीसुद्धा तुम्हाला चुकीचा फोनसुद्धा येऊ शकतो आणि तुम्हाला बाहेर काढलं जाऊ शकतं, पण तुम्ही जर का बाहेर पडला नाही तर बरं होईल. त्यावेळेला लगेच सत्यजितला मोठ्याने रवी बोलतो, दादा आम्ही आमच्या बेडरूम बाहेर पडणारच नाही, तुम्ही काळजीच करू नका. तेवढ्या सत्यजित निरूपाजवळ येतो आणि निरूपाला बोलतो, निरूपा, मागच्या वेळेला जो गोंधळ घातलास तो जर का आता घालण्याचा प्रयत्न जरी केलास तर मात्र मी तुला सोडणार नाही. त्या जर का विक्रांत ढवळीकरला साथ दिलीस आणि या रियाला इथून पळवून लावण्याचा प्रयत्न केलास तर मात्र माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. निरूपा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि प्लीज या सर्व गोष्टी तुझ्या थांबवावा, कारण आता रियाला त्रास होता कामा नये. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे झालं. अरे काय रे, मगाशी तर या पोरीला तू घराबाहेर काढायला निघालास आणि आता तर चक्क हिला घरात घेतलास. मला खरंच कमाल वाटते तुझी सत्यजित. मुळात मला तुझ्याशी बोलावंसंच वाटत नाही. एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा. त्यावेळेला सत्यजित बोलतो, मी खोटारडा आहे तर आहे, मला काहीच फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, माझ्या वाटेला जाऊ नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्यजितचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.